आदर्श शाळा शिवणीपाठ, इथे मिळे ज्ञानाचा प्रकाश. सत शिकवण प्रेरणादायक, इथे फुलतो ज्ञानाचा वास. यमसनवार सरांचे मार्गदर्शन, सुरेखा मॅडमांची छाया. आकाशी सूर गाऊ लागले, शिवणीपाठ गाव जागू लागले. लक्ष्मीबाईंच्या हातून हो झेंडा मिरवू लागले. झेंडा झुकतो अभिमानाने, देशभक्तीच्या गानाने. 13 ऑगस्टची हीच गोष्ट.
आज दिनांक 13 ऑगस्ट 2025, रोज बुधवार, स्वतंत्र महोत्सवचा पहिला दिवस.
जपतो आपण हृदयाने. मातीचा सुगंध आला ग वसला, स्वप्नांचा नवा सूर फुलला. लहान थोर सगळे जमले, हर्षोल्हास गगनात भरला. झेंडा झुकतो अभिमानाने, देशभक्तीच्या गानाने. 13 ऑगस्टची हीच गोष्ट जपतो आपण हृदयाने. सावलीचा हा झेंडा झुळझुळतो, स्वातंत्र्याचा संदेश तो पसरतो. लक्ष्मीबाईंच्या दृढ हातातून ध्वज राष्ट्रासाठी उंच झेपतो. झेंडा झुकतो अभिमानाने, देशभक्तीच्या गानाने. 13 ऑगस्टची हीच गोष्ट जपतो आपण हृदयाने.
शपथविधी आहे. मी कुठल्याही प्रकारचे
मी कुठल्याही प्रकारचे व्यसन माझ्या आयुष्यात लागू देणार नाही.
व्यसन माझ्या आयुष्यात लागू देणार नाही. मी आजीवन
मी आजीवन
निर्व्यसनी राहील.
निर्व्यसनी राहील.
मी भारताचा नागरिक असून
मी भारताचा नागरिक असून
भारतातील प्रत्येक व्यक्ती
भारतातील प्रत्येक व्यक्ती
निर्व्यसनी राहण्यासाठी
निर्व्यसनी राहण्यासाठी
मी प्रयत्नशील राहीन.
मी प्रयत्नशील राहील.
मी व्यसनमुक्तीसाठी
मी व्यसनमुक्तीसाठी असलेल्या कायद्यांचे काटेकोरपणे पालन करेन आणि नवीन कायदे होण्याकरिता मी सक्रिय राहीन.
असलेल्या कायद्यांचे काटेकोरपणे पालन करेन आणि नवीन कायदे होण्याकरिता मी सक्रिय राहीन. मी सर्व नागरिकांमध्ये
मी सर्व नागरिकांमध्ये
व्यसनमुक्त समाज निर्माण
व्यसनमुक्त समाज निर्माण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्नशील राहून अंमली पदार्थांच्या विरोधात आयुष्यभर
करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्नशील राहून अंमली पदार्थांच्या विरोधात आयुष्यभर कार्यरत राहण्याचा संकल्प करीत आहे.
कार्यरत राहण्याचा संकल्प करीत आहे.
मी राष्ट्रगीत, राष्ट्रध्वज व राज्यघटनेचा आधार करीन.
मी राष्ट्रगीत, राष्ट्रध्वज व राज्यघटनेचा आधार करीन.
जय व्यसनमुक्ती.
जय व्यसनमुक्ती.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय भारत.
जय भारत.